शिरोळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार अल्पसंख्याक विभागाचे नूतन अध्यक्ष दस्तगीर जमादार यांनी कुरुंदवाड येथील छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं आणि शिरोळ तालुक्यातील घराघरात राष्ट्रवादीचे विचार पोहोचवून राष्ट्रवादी अल्पसंख्याक संघटना मजबूत करण्यासाठी जोमानं कामाला लागलेत. यावेळी बोलताना जमादार म्हणाले,
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा आज आशीर्वाद घेऊन मी आज इथे माझी मा राष्ट्रवादी शरद पवार गट अल्पसंख्याक सेलच्या अध्यक्षपदी निवड झाली, तालुका अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल इथं साय महाराजांच्या पुतळ्याला हार अर्पण करून त्यांचे आशीर्वाद घेऊन मी इथं का माझ्या कामाला सुरुवात करत आहे. या प्रसंगी आमचे मित्र उमेश पाटील साहेब, जिल्हा सरचिटणीस राष्ट्रवादी काँग्रेस, त्याचबरोबर अभिजित पवार साहेब, विधानसभा कार्याध्यक्ष शिरोळ तालुका, अर्शद बागवान साहेब आणि शहराध्यक्ष माननीय तानाजी आलाशे साहेब, त्याचबरोबर महावीर पाटील साहेब, अण्णाप्पा मावळे, उमेश कडाळे, सुमित कडाळे साहेब, राजू गरगरे साहेब, यां हर्षद बागवान या सर्व उपस्थित उपस्थितांनी महाराजांच्या पुतळ्याला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून मी मा माझ्या कामाला सुरुवात करत आहे. येथून पुढे माननीय शरद पवार साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आणि माननीय जयंत पाटील साहेब यांच्या आदेशानं राष्ट्रवादी काँग्रेसच्या बळकटीसाठी आणि आपल्या त्यांच्या या लोकशाही बचाव आणि संविधान बचाव या लढाईमध्ये त्यांचे हात बळकट करण्यासाठी मी येथून पुढे अगदी तळमळीने काम करीन आणि माझ्या जी माझ्यावर जी जबाबदारी दिली आहे त्या जबाबदारीला योग्य पद्धतीने न्याय देईन, एवढंच या निमित्ताने मी सांगतो.
यावेळी शिवसेना ठाकरे गट जिल्हाप्रमुख वैभव उगळे, जिल्हा सरचिटणीस उमेशचंद्र पाटील, राष्ट्रवादी शिरोळ विधानसभा अध्यक्ष अभिजित उर्फ बबलू पवार, शहराध्यक्ष तानाजी आलासे, अर्शद बागवान, राजमहम्मद गरगरे, सिकंदर सारवान, अण्णाप्पा आवळे, राजू रावळे, सर्जेराव बागडी, महेश आलासे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.